हाय, नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्याचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा इकडं एकटा जीव सदाशिव आलेले आहेत आज. आणि तेव्हा तिकडं पूजा हाय.
पाहुणा आलाय घरी आणि पाहुण्यालाच लावलंय चहा करायला हो का?
हा बघा, पूजा म्हणली आज योगेश भाऊला तुमच्या हातचा मला चहा पी वाटतोय.
लय दिवस झालाच काय चहा नाही केला काय नाही.
हा, तर मग योगेश भाऊला लगेच चहा करायला चालू केले. आणि मी तर काय चहा पित नाही, पण पूजाला आवडतो चहा. आता ती चहा
पण थोडा प्याचला आता पाहुण्या बरोबर.
नको बाबा, मला नाही आवडत चहा.
थोडा एक घोट.
तसलं काय नाही, चहा बी नाही चालत आपल्याला.
होय का, तू की?
बरं बघूया. यश दादा तुला प्यायचं काय? बरं, यशला पण प्यायचं. कोथिंबीर ठेव बाळा ते आतमध्ये.
थोडा प्या नाही तुला आम्ही वनमगळाच्या जन्माला जाईल.
मग काय तर त्यात पाणीच ओतलं नाही तुम्ही.
होतायचं की घेता बाहेर पाणी.
होय.
गिलासात.
आधी साखर ही टाकायचं आणि मग.
म्हणजे जास्त दुधाचा चहा बनवणार आहे काय तुम्ही?
हा.
हो. अशा प्रकारे चहा करायला चालू आहे.
ते कुठं ठेवलंय बरं साखरेचा डबा?
हे बघ ह्याच्या खाली, टोपल्याच्या खाली.
मग येते का?
कुठे बी ठेवा, मुंग्याच होते ते राव. हा?
लय गोड खाताय घरात, त्यामुळे मग येते. नको ना मग तुम्हाला.
मला नको चहा.
आमच्याकडे बघत बसायचं तोंडात.
नाही नाही, आपल्याला जमतच नाही.
तुला प्यायचं का यश?
हा.
त्या उद्या उद्या आपलं तुम्ही आम्हाला नको चहाचा नाद लावू नका.
आपण तिघंच
ते आली बघा इकडं पूजा बाय, चहावाली बाय. हो चहावाली.
अहो घरची साखर वाचवते ते.
दादा तू फ्रीज का उघडतोय सारखा?
मला
काय आहे का त्याच्यामध्ये?
दादा त्याच्यातली
एसी नाही म्हणून.
तिकडे एसीला जा, आतमध्ये आतमध्ये जातो, आत गार लागतंय आत जा.
काय?
चहाची चाळण घे.
सर म्हणून सर.
तर मग आता ह्याच्यात बघा, एक पेला पाणी आणि एक पेला दूध. दूध ओतलं या.
दूध दूध.
काय केलंय?
दूध.
बर.
साखर टाकायची तोवरच उकळायला लागला. असं नव्हतं काय थोडं?
बघा बाबा तुमच्या म्हणून आपलं काय नाही.
नका दूध राहू दे आता थोडं, मला साय लागते.
साई आहे की ह्यात? चहा पितो का साई ते पिन का?
त्याच्यात नाही असं खात ते.
ना खा.
लय बी पिऊन फुल पात्रभर चहा किती असतो मजानं प्यायचा, एक दोन घोटाचा.
सपाकच करावा जरा आहे का नाही? लय गुळमट नको.
कसाही करावं, पिणार काय आपण नसल्यामुळे काय नाही आपल्याला.
खरंच नाही का तुम्ही पिणार? एक घोट प्या.
नाही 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 नाही.
पिऊन बघा की थोडा.
चहाची आणि माझी नफरत आहे.
कुणी आणलाय?
काय काय रे हे काय इथं आहे इथं भजी दर दादा हो.
वडापाव. नाही
नको का? पुन्हा जेवताना खाऊ.
मला वाटलं वडापावचाच भजा आहे.
कसला?
वडापावातला.
वडापावचा नाही, ते पोळीचा भाजा आहे, पोळीचा. पूजा काय चालू आहे? पोळ्या खाताय काय?
पोळ्या.
छान पोळी खाणार आहे का आता तू? मग
मोठे पेले देऊ का बारक्या पेले देऊ?
बारक्यातच द्या.
मोठं लय मोठं पेलं.
झाला का चहा?
होता आला उलीचा राहिला.
दादा गप किर बाळा. येशू.
बो बो बो.
यश, जेवलास का तू? त्याचा वाढवा गॅस जरा थोडा.
होतो येतो.
हलवायचं सांडस धरून. काय किती शिकवावं आणि किती काय अवघड आहे. वहिनी मग गेलं माझं शिकवण्यातच.
सांडस धरून हलवायला गॅस वाया जातो खाली, पुन्हा वर उचलल्यावर पातेलं.
त्याच्यावरच धराय, थोडंच धरायचं.
गॅस कधी बी कमी हे करून पेटवायचा, म्हणजे गॅस वाया जात नाही.
असं आहे का?
हा, आणि कधी बी करताना काडेपेटीचा वापर करायचा, काडेपेटी महाग असते.
नाही तर लाईटरचा वापर करायचा.
आता सारखा बंद चालू बंद चालू करतो आपण गॅस. आणि गॅस कधी बी असं काय भांडं जर खाली उतरायचं म्हणलं ना, तर असा कधी ठेवायचा नाही, असा कमी करायचा.
बरं.
म्हणजे बचत होती.
असं आहे का? वा वा वा, परपंची काय का तुझा भाव पूजा.
अजून लय खा वर वतून यायचं नाही, कारण चहा पावडर सगळी त्या पातेल्यालाच लागते.
असं होतं, या अशी लागते ना?
वाया जाते मग.
या अशी कडन लागली.
ते तुम्ही म्हणला का मोठा करा गॅस, त्याच्यामुळे ते वर झालं गेलं. असं झालं.
बरं, आता कशाला गॅस उडवताय? उरका की वतून घ्या.
मला कसं वाटतं, कुठलीही गोष्ट वाया जाऊ नये.
जाऊ नाही, नाही का जोडतो.
मग त्याच्यात ती चहापत्ती राहिली ती ठेवायची आता पुन्हा चहाला संध्याकाळी.
संध्याकाळी एकदा वापर करायचा की ह्याचा, ह्याच्यातच बुकणी टाकायची थोडी दुसरी आणि पाणी वाटायचं विसर. हॉटेलात कशी करते ती हिरवळ तीच बघून असतं.
होय.
हो.
मग काय.
साखर बी कमीच प्यायची, म्हणजे बचत बी होती आणि शरीराला बी त्रास काही नाही.
असं आहे काय?
गुळाचा चहा करायचा होता.
आता चहा वताय चालू आहे.
हे मागं सर पोळ्यात तुला दादा.
आता बघूया आपण कशी चहा पिणार आहे ते.
आ,
योगेश भाऊ साईड बिझनेस करणार आहेत आता.
कशाचा?
विचार की त्यांना.
काहीतरी करावं म्हणलं, आता पैशाची काय लई कमतरता भासायला लागली.
बरोबर, करा करा, आम्ही पण सपोर्ट करतो तुम्हाला.
दोनच पेलं होतलं पण चार पेलं झाले की राव.
नाही, कमी.
तुम्हाला बी.
नको.
तुम्ही कवाच खात नाही.
ओके, आणलं तर पोळत नाही का तुला?
ए पोळ.
नाही पोळत.
दादा, काय खायचंय तुला?
बिस्किट.
होय होय का? योगेश भाऊ साईड बिझनेस काय करणार आहे ते माहिती आहे तुला?
ही ना.
वडापाव.
ही.
वडापावचं एका म्हणलं.
हा.
कारण आपली फॅमिली बी म्हणते तुम्ही हॉटेल टाका.
एकटा जीव सदाशिवाले करणार आहेत साईड बिझनेस वडापावचा आणि सगळ्यांना वडापाव खायला.
ती किरण.
आणि कुठं टाकणार आहे हॉटेल माहिती आहे तुला?
कुठं?
आपल्या फाट्यावर इथं भूताष्ट.
होय.
हा.
भूताष्टी पाटी.
दर्शन पळू पळू जाईल.
हा.
योगेश वडा आणला का पाव आणला का?
<laughs> खाण्यावरच जाईल मग.
आणि मी
छान झालं चहा.
जायचंय आता.
चहा कसा झालाय का पूजा? मस्त झालाय ना? चहा सारखा लागतोय ना?
अरे दादा, क्रीमच निघाला.
मग ते ना काय म्हणला क्रीमचा बिस्किट खावा.
मॅजिक खावा आता, चांगलं लागतो ते.
ती साधं झालं.
फोडली की साधं आहे.
धर, धर.
खावा खावा.
इथं असं.
तर फॅमिली या चहा प्यायला. परत माणसाला तुम्ही चहा प्यायला बोलवलं नाही.
मग काय तर तुम्ही का इकडं मागं फुरके हाणाय चालू झाल्या, बोलवलं नाही काय नाही.
चारचा टाइम झालाय आता. आम्ही गेलतो तिकडे बाहेर, पण म्हणलं चहा पिऊन जावा जाता जाता. आणि यशमुळे बिस्किट बी खायला मिळालं.
प्या प्या प्या.
यशमुळे.
मग काय आहे का नाही?
तुम्हाला
तुमच्या गावाला इकडं पाणी लई लागले बाबा खाली रानात.
आणि मग पाऊसच आमच्या गावात असा झालेला आहे. कसं आहे, ज्या गावामध्ये पुण्य घडतं त्या गावामध्ये पाऊस होतो.
आमच्या गावात रानात भळे येते असून तिकडं गावात.
कसं कसं म्हणला?
भळे येते रानात, असं चिरा पडल्या.
बघा.
आमचं गाव असं दिले पाप.
<laughs> ज्या गावात पाप घडतं तिथं पाऊस पडत नाही, आहे का नाही दादा?
सगळीकडे उन्हात असतो.
हा.
नाही, चांगलं झालंय आपल्या माझ्या.
पाणी लागले अहो, आता आम्ही येताना बघितलं त्याच्या सापटण्याला गेलो तेव्हा.
हा, कारण का आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का?
सगळे पुण्य करते.
हा, पुण्य करते ती आणि जसं
नाही, खरंच तुमच्यात करते ती, महादेवा सेवालय करते ती.
हो, आहे की आमच्या इथं महादेव सेवा आहे.
महादेवा सेवालय करते ती, अन्नदान करते ती.
अन्नदान आमच्या गावात सारखं अन्नदान चालू असतं. थांबून काय करते ती जेवायला
तुम्हाला चहा जास्त होत असतं तर त्यांना वाटा.
देऊ का उचलून? हा?
परत म्हणतात लगेच घेतला.
धर की अगं, धर धर, काय सुद्धा म्हणत नाही, मला प्यायचं नाही.
थोडा प्या, थोडा पिऊन बघा का.
तरी पण पुन्हा म्हणचाल पुन्हा.
दोन गोटाचा दिला.
योगेश भाऊ म्हणताल मी केला एवढा हौसन प्याला नाही, नाराज होत्याला पुन्हा, म्हणून पितो.
चहा कसा झालाय पण बघा पिऊन.
छान झाला.
आळस जातो.
हा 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 चहावानीच लागते की पण.
मला ना इलायची असल्यावर चहा पिऊ वाटतो इलायची, पण त्यांना आवडत नाही म्हणून मी नाही टाकली. पण इलायची पावडर असल्यावर चांगलं लागतं प्यायला.
पाणी तेवढं त्याच्यात ठेवा होय प्यायला फ्रीजमध्ये.
गार पाणी प्यायचं का?
गार पाणी.
बरं.
मला गार पाणी लय आवडतं.
ह्याचं गार पाणी लागते हो.
मंडळी, चहा प्यालाय केलाय पण जरा थोडा सपाक झालाय.
<laughs> साखरेची बचत केली.
कसला छान लागतो.
आहे का नाही?
दादा, काय झालं?
मला चहा लागतोय.
साखरेची बचत केली थोडी, म्हणलं असं साखर आधीच तर महाग आहे.
चला मग मंडळी, योगेश भाऊच्या हॉटेलवर सगळ्यांनी वडापाव खायला या.
अजून हॉटेल टाकायचं चालू आहे, निर्णय असा म्हणतोय मी करायचा.
हा.
आता भूताष्ट्यावर कवा यावं इकडे पिपळ गुट्यावर भूताष्ट्यावर. एक माझं मन म्हणत होतं काहीतरी करावं.
असू दे, इथं सामान ठेवत जावा.
पण त्याला बी हे लागेल की हो.
पैसे होय?
हा.
मागू की आपल्या फॅमिलीला, चला
काहीतरी लागणार की त्याला, गाडा लागणार.
देतील आपल्याला सगळं. होय, सपोर्ट करणार का नाही?
होय.
चला, मी बेसन देणार पहिल्या दिवशी, चला.
बेसन.
हा.
मी मिठाचा पुडा.
बस. दादा, तू काय देणार?
मी?
हा.
मी लाडू.
लाडू कशाला?
नाही, बिस्किट एवढी.
तो.
म्हणजे चहा बिस्किट काय?
अहो, ही वडापाव देऊ लागा येणार सुट्टी दिवशी.
असं आहे का?
चहा 5 वाजता आहे का नाही?
आणि दोन तीन खाऊन येणार.
हा, दोन तीन दिवस नाही खाऊ.
गिराईक देऊ लागा या.
चालतंय. चला तर मंडळी, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कुणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, बाय.
आमचा चहाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मेरे को.